माझ्या विश्वबंधू भगिनीनो, आज फाल्गुन महिन्यातील षष्टी, षष्टी ही नाथषष्टी म्हणून साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये एक थोर संत होऊन गेले, एकनाथ महाराज. संत एकनाथ महाराज एक असे संत होते की ज्याने जातीभेदाची चौकट मोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातूनच समाजापुढे काही आदर्श त्यांनी निर्माण करून ठेवले. म्हणून नाथषष्टीला एकनाथांचं स्मरण करणं उचित वाटतं. म्हणून मी आपणाला एकनाथांच्याबद्दल चार शब्द सांगू इच्छितो. येताच नाथ ती कावड श्रीखंड्याची, जलपर्णी होते प्रतिवर्षी हौदाची. परिरीतेच जीवन रक्त उन्हाळा, ही तहान सांगा केव्हा संपायाची. यातनं त्यांना काय सांगायचं होतं? अस्पृश्यता नष्ट झाली पाहिजे, जातीभेद नष्ट झाला पाहिजे आणि गोरगरीब जनतेच्या तळागाळातल्या माणसाचा विकास झाला पाहिजे. त्यासाठी त्यांनी अशा प्रकारची भारुडे लिहिली, काही रुक्मिणी स्वयंवर नावाचे एक पुस्तकही लिहिली. साहित्यामध्ये तर त्यांनी फार मोठी आपली भर घातलेली आहे. त्यांच्या भारुडातून आणि अनेक लिहिलेल्या पुस्तकातून जनजागरण त्यांनी केलं. आणि ज्ञानेश्वरांची सुद्धा एक अपेक्षा होती. ज्ञानेश्वराच्या नंतर पुढे 250 वर्षाने 1533च्या दरम्यान त्यांचा जन्म झाला. पण ज्ञानेश्वरांचं काही अपूर्ण काम आहे, ते पूर्ण आपल्याला करायचं असेल, करायलाच मी आलो आहे जन्माला असं त्यांना वाटलं. आणि मराठी भाषेचं, मायबोलीचं महत्त्व वाढवण्यासाठी त्यांनी असंही म्हटलं. आणि ज्ञानेश्वराच्या समाधीच्या ठिकाणी एक अजान नावाचा वृक्ष आहे की अज्ञान माणसांचं घालवण्यासाठी ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली, तिथे तो वृक्ष उगवलेला आहे आणि त्याच्या मुळ्या त्यांच्या कानापर्यंत लागलेल्या आहेत. तेव्हा त्याच्यावरती ज्ञानेश्वर एकनाथांनी लिहिलं, अश्वत्थ मुळांच्या गळा लागता फास, केले तर मुक्त तुम्ही ज्ञानदेवास, असंही कवितेत त्यांनी लिहिलं. आणि म्हटले की अजान वृक्ष असं सांगतो की समाजात अजूनही ज्ञानेश्वर सांगून गेले 250-300 वर्षापूर्वी की समाजातलं अज्ञान कमी व्हावं म्हणून सारं जीवन त्यांनी वेचलं, पण कमी झालेलं नाही, ते अपूर्ण काम मला पुढं करायचं आहे असं म्हणून त्यांनी त्या ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचं महत्त्व किती मोठं केलेलं आहे, मायबोलीला किती मोठं केलेलं आहे. मग ज्ञानेश्वरीची प्रत शुद्ध करून लोकांच्या पुढं पहिली आणली म्हणून त्यांना पहिले संपादक आपण म्हटलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक निर्भीडपणे समाज प्रबोधनाचं काम करणारे पैठणचे एकनाथ महाराज हे आम्हाला पुन्हा पुन्हा जन्माला यावे असे वाटतात. जातीभेदाच्या संदर्भात तरी त्यांनी खूपच चांगलं काम केलेलं आहे. अस्पृश्यांच्यासाठी त्याने आपल्या वडिलांच्या श्राद्धतिथीला अत्यंजना जेवायला वाढून ती ज्ञान चौकट जातीभेदाची मोडण्याचा प्रखर प्रयत्नही केलेला आहे. त्यांची विठ्ठल भक्ती अत्यंत श्रेष्ठ होती, ते उत्तम दत्तभक्त होते. त्याचबरोबर त्यांच्या त्या भक्तीपोटी, त्यांच्या निर्मळ भक्तीनं श्रीखंड्याच्या रूपात त्यांच्या घरी पांडुरंग पाणी भरत होते. आज पैठणला नाथषष्ठी असं का म्हटलं जातं? तर नाथषष्ठीच्या दिवशी हजारो लाखो माणसं तिथं जातात आणि तिथं नदी आहे, त्या नदीच्या बाजूने एक कावड घेतात आणि नाथांचा वाडा पैठणमध्ये आहे, त्या वाड्यात एक हौद आहे, त्या हौदामध्ये ते पाणी एक कळशीभर कासेना घागर भरून ओततात. पण तो हौद भरतो केव्हा? जेव्हा भरतो तेव्हा असं समजायचं की तिथं प्रत्यक्ष पांडुरंग तिथं आलेला आहे श्रीखंड्याच्या रूपात आणि त्यानं कावड पाण्याची आणलेली आहे आणि त्यात ओतलेली आहे आणि तो हौद भरलेला आहे. म्हणजे कितीतरी दिवस श्रीखंड्याच्या रूपामध्ये देव त्यांच्या घरी पाणी भरत होता. ही भक्तीचा महिमा आहे. म्हणून त्यांची दत्तभक्ती, विठ्ठल भक्ती श्रेष्ठ होती. म्हणून मायबोली मराठीचे महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वरांच्याकडनं ज्ञानेश्वरी शुद्ध करून त्यांनी अपुरं काम त्यांचं समजून आपण पुढं नेला, हे त्यांचं मोठं काम आहे. गाढवांना सुद्धा त्यांनी पाणी पाजलं, प्राणीमात्रांच्यावर प्रेम करायला लोकांना शिकवलं, जातीभेद मोडायला लोकांना शिकवलं, धर्मभक्ती या सगळ्या गोष्टी सांभाळत असतानाच माणसातच तुम्ही देव आणि धर्म बघा असं सांगितलं. आणि ही माणुसकीची शिकवण देणारे असे खूप संत आमच्या महाराष्ट्रात होऊन गेले आणि त्यांनी माणसातच माणसातच सगळी जात बघितली, धर्म बघितला, देव बघितला आणि म्हणून देव त्यांच्या घरी श्रीखंडीच्या रूपात पाणी भरू लागला. हे नाथांचं मोठं महत्त्व मला सांगावं असं वाटलं, म्हणून मी आपल्याला थोडासा ऐकण्याचा त्रास दिला. धन्यवाद.